हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. दिवाळीमध्ये आपलं घर फुलांनी, तोरणांनी, रांगोळीने तर सजलेलं असतं, पण मात्र दिवाळी संपली की ही सगळी फुलं कचऱ्यात जात असतात. सो मंडळी, आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये वापरलेली फुलं न फेकता त्याचा सुंदर आणि उपयोगी असा रियूज कसा करायचा ते आज आपण पाहणार आहोत. सो एक नाही तर 4 ते 5 वेगवेगळ्या प्रकारचे रियूज पाहणार आहोत, ज्याने आपल्या बाल्कनीमधील झाडं तर अधिक सुंदर, अधिक हिरवीगार आणि निरोगी होणार आहे आणि त्याचप्रमाणे भरपूर असा फुलांचा बहर देखील येणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते Simple Gardening Marathi या आपल्या यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. सो मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब बटन प्रेस करून घ्या. मंडळी, सुरुवात करूया आपल्या इको फ्रेंडली Diwali रियूज जर्नीची. सो मंडळी, आज आपण या अशा वाया गेलेली जी काही फुलं आहेत किंवा ज्यांचा वापर आपला झालेला आहे, सो त्यांना फेकून न देता त्यांपासून एक लिक्विड फर्टिलायझर तयार करणार आहेत. सो लिक्विड फर्टिलायझर तयार करताना आपण या ठिकाणी 3 वेगवेगळ्या पार्टमध्ये करून पाहणार आहोत. सो पार्ट फर्स्ट, या ठिकाणी आपण Flower tea fertilizer तयार करणार आहोत. सो या ठिकाणी मी जी काही फुलांची रांगोळी दिवाळीच्या दिवशी जी काही फुलांची रांगोळी काढलेली होती, सो त्या पाकळ्या टाकून न देता त्यांपासून आता लिक्विड फर्टिलायझर तयार करणार आहोत.
सो काढले.
सो मंडळी, ही फ्लावर टी तयार होण्यासाठी फक्त 24 तास लागत असतात आणि महत्त्वाचं म्हणजे ही टी झाडांच्या पानांच्या तजेलासाठी अतिशय उत्तम आहे. यासाठी तुम्ही एक बाऊल किंवा प्लास्टिक बॉटल, कंटेनर घेऊ शकता, त्यामध्ये वापरलेली फुलं घेऊ शकता. तुम्ही जर अशा प्रकारच्या पाकळ्या करून वापरल्या तर मात्र लवकर टी कंपोस्ट तयार होत असतं. सो अशा प्रकारे मी या ठिकाणी 1 ते 2 मूठ जे काही पाकळ्या होत्या त्या घेऊन घेतलेल्या होत्या, त्यामध्ये पाणी ॲड करून घेतलेलं होतं. जर मोठं कंटेनर असेल तर मात्र त्या ठिकाणी 1 ते 2 लिटर पाणी आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे आणि याला असं भरपूर घट्ट असं झाकण न लावता अगदी अलगद असं कव्हर करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातून गॅस हे रिलीज होतील. जर आपण पाकळ्यांची कटिंग केली तर मात्र लवकर ज्या पाकळ्या असतात ते त्यांचे जे काही न्यूट्रिएंट असतात ते पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होण्यास मदत होत असते. सो हा त्याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे.
सो मंडळी, हे कंटेनर मी या ठिकाणी फुल कव्हर न करता अगदी अलगद कव्हर करून घेतलेलं होतं. त्यानंतर याला 24 तास मी सावलीत ठेवून घेतलेलं होतं. दुसऱ्या दिवशी आपल्याला ही टी आपल्या झाडांना वापरून घ्यायची होती. त्यासाठी आपल्याला याला गाळून घ्यायचं आहे आणि तयार झालेला हा फुलांचा चहा याचा वापर आपण झाडांवर 1:5 या प्रमाणात करणार आहोत. म्हणजे 1 ग्लास जर हे टी कंपोस्ट असेल किंवा टी लिक्विड असेल तर मात्र 5 ग्लास तुम्हाला प्लेन वॉटर त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडक्यात काय तर डायल्यूट करून याचा वापर आपल्याला झाडांवर करून घ्यायचा आहे. याचा वापर फक्त तुम्ही झाडांच्या पानांवर नाही तर अगदी मुळाशी देखील करू शकता. 2 दिवसात मात्र पानं ही हिरवीगार आणि चमकदार होत असतात. सो मंडळी, आता वळूया आपला पार्ट सेकंड. यामध्ये आपण फर्मेंटेड फ्लावर फर्टिलायझर पाहणार आहोत. यासाठी देखील एक मोठा डबा, थोडंसं फुलांच्या पाकळ्या किंवा फुलं, गूळ, पाणी या सर्व गोष्टी आपल्याला लागणार आहोत. सो मंडळी, फर्मेंटेड फ्लावर फर्टिलायझर हा थोडासा स्ट्रॉंग असतो आणि झाडांच्या वाढीसाठी, फुलांच्या समस्येसाठी तर जबरदस्त असं हा काम करत असतो. यासाठी देखील मी 1 लिटर पाण्यात 4 ते 5 मूठ फुलांच्या पाकळ्या आणि 10 ग्रॅम गूळ घेऊन घेतलेला होता. हे सर्व साहित्य आपल्याला एका कंटेनरमध्ये किंवा बॉटलमध्ये किंवा अशा प्रकारच्या बरणीमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. डब्यामध्ये हे सर्व साहित्य टाकल्यानंतर याला चांगलं मिक्स करून आपण घेऊया. त्यानंतर झाकण मात्र या ठिकाणी देखील सैलच ठेवायचं आहे, पण मात्र याला 24 ते 48 तासांसाठी न ठेवता 7 ते 10 दिवसांसाठी सावलीमध्ये ठेवायचं आहे. पण मात्र दररोज एक वेळा तरी झाकण ओपन करून आपल्याला याला स्टर करून घ्यायचं आहे. या ठिकाणी फर्मेंटेशन ही प्रोसेस स्टार्ट होत असते आणि हो मंडळी, ज्यावेळेस फर्मेंटेशन प्रोसेस स्टार्ट होत असते त्यावेळेस मात्र बबल्स येत असतात. 7 ते 10 दिवसांनी मॅजिकल असं लिक्विड तयार होईल, जे झाडांच्या रूट्सला आपल्याला 1:10 या प्रमाणात पाणी मिक्स करून द्यायचं आहे. मंडळी, जे आपण पहिलं पार्ट पाहिला त्यामध्ये 24 तासांसाठी आपण टी कंपोस्ट तयार केलेलं होतं. सो त्या ठिकाणी आपण 1:5 हे प्रमाण घेतलेलं होतं, पण मात्र हे फर्मंट असल्यामुळे याला आपल्याला डायल्यूट करण्यासाठी डबल्स मात्र प्लेन वॉटर यामध्ये मिक्स करायचं आहे. सो 1 कप किंवा 1 ग्लास जर तुम्ही हे फर्मंट फर्टिलायझर वापरलं तर त्यामध्ये 10 ग्लास तुम्हाला प्लेन वॉटर मिक्स करून घ्यायचं आहे. या लिक्विड फर्टिलायझरमुळे झाडांना सूक्ष्म पोषण म्हणजेच फुलांमध्ये जे काही कॅल्शियम असतं, मॅग्नेशियम असतं, पोटॅशियम असतं, हे सर्व जे काही गुणधर्म किंवा जे काही मायक्रोन्यूट्रिएंट असतात हे संपूर्ण पाकळ्यांमध्ये असतात. सो हे डायल्यूट केल्यावर आपण जे काही लिक्विड फर्टिलायझर झाडांवर स्प्रे करत असतो तर पानांद्वारे डायरेक्ट ॲब्सॉर्ब होत असतात. त्याचप्रमाणे स्ट्रेस रिलीफ स्प्रे म्हणून देखील खूप छान प्रकारे हे झाडांवर काम करत असतो. उन्हाळ्यात थंडीत झाडांची पानं पिवळी पडत असतात. सो आता तुम्ही पाहू शकता अपराजिता असो, तुळस असो किंवा मनी प्लांटची देखील पानं पिवळी होऊ लागली असेल. एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यावर झाडांची पिवळी पानं पडण्यामागची कारणं काय या रिगार्डिंगचा मी नुकताच एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. सो त्यामध्ये किडींचा प्रादुर्भाव हे एक कारण तर आहे, पण मात्र नीम ऑइल भरपूर गोष्टी स्प्रे करून देखील जर झाडांवरची कीड जात नसेल तर मात्र त्या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारचा फर्मेंटेड लिक्विड स्प्रे नक्की ट्राय करून पहा, त्याचा देखील फरक हा पडत असतो. सो मंडळी, याचप्रमाणे झाडांवर जो काही स्ट्रेस आलेला असतो तो देखील त्याने कमी होत असतो आणि पानं जी पिवळी होत असतात त्यासाठी देखील मात्र हा भरपूर चांगल्या प्रकारे काम करत असतो. सो हा स्प्रे केल्याने झाडांना लगेच फ्रेश करत असतात. सो मंडळी, या ठिकाणी तर दोन टाईपचे आपले लिक्विड करून तयार झालेले होते. सो मंडळी, आता पार्ट 3 ज्यामध्ये फ्लावर एन्झाईम वॉटर, यासाठी आपल्याला सेम गोष्टी लागणार आहेत, फक्त ही लिक्विड बनवण्यासाठी आपल्याला थोडा वेळ मात्र जास्त लागणार आहे. सो याचा जो रिझल्ट आहे तो देखील अप्रतिम येत असतो. यासाठी सेम आपल्याला सेकंड मेथड जी आहे तीच फॉलो करायची आहे. यामध्ये देखील पाणी, पाकळ्या आणि गूळ अशा प्रकारचं हे संपूर्ण गोष्टी मी या कंटेनरमध्ये टाकून घेतलेले होते. त्यानंतर झाकण पूर्ण बंद मात्र या ठिकाणी देखील करायचं नाही आहे. सो या ठिकाणी आपल्याला दररोज किंवा 3 ते 4 दिवसानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यातील जे काही गॅस हे क्रिएट होत असतात ते मात्र आपल्याला रोजच्या रोज त्याला रिलीज होऊ द्यायचं आहे. सो या एन्झाईम लिक्विडसाठी आपल्याला जवळपास 25 ते 30 दिवस मात्र वाट पाहावी लागणार आहे. सो 25 ते 30 दिवसापर्यंत ही जी काही बाटली आहे किंवा ही जी बरणी आहे, कंटेनर आहे, याला आपल्याला मात्र सावलीत ठेवायचं आहे. कुठल्याही प्रकारचे सनरेज किंवा सूर्यकिरणे मात्र या बाटलीवर किंवा बरणीवर येता कामा नये. सो 2 ते 3 दिवसानंतर हे मिश्रण व्यवस्थित हलवत राहायचं आणि 25 ते 30 दिवसानंतर मात्र लिक्विड हे ट्रान्सपरंट होत असतं आणि अगदी हलकासा गोडसर असा गंध यातून येत असतो. म्हणजेच एन्झाईम लिक्विड हे या ठिकाणी तयार झालेलं आहे. सो मंडळी, या ठिकाणी तिन्ही पार्टच्या मी बॉटल्स तयार करून घेतलेल्या होत्या, पण त्यातील फक्त मी आता 24 तासानंतरची जी काही बाटली होती किंवा जी काही बरणी होती त्यातलं जे काही लिक्विड होतं त्याचा वापर आता मात्र झाडांवर करून घेणार होती. त्यानंतर पार्ट सेकंडमधलं जे होतं फर्मेंटेड फ्लावर फर्टिलायझर, त्याचा वापर देखील आपल्याला 7 ते 10 दिवसांनी करावा लागणार होता. आणि त्यानंतर जे तिसऱ्या क्रमांकाचा पार्ट होता म्हणजे फ्लावर एन्झाईम वॉटर, तर त्यासाठी जवळपास 25 ते 30 दिवस लागणार होते.
मंडळी, यानंतर जे काही फ्लावर एन्झाईम तयार होत असतं सो ते सगळ्यात चांगल्या प्रकारचं जे काम आहे ते झाडांवर करत असतं. एन्झाईम लिक्विड तयार झाल्यानंतर आपण मंथली बूस्टर म्हणून त्याचा वापर करू शकतो. त्याचा वापर आपण मातीवर किंवा स्प्रे थ्रू देखील पानांवर करू शकतो. याचा फायदा म्हणजे फुलातील सुगंध कंपाऊंड्स आणि एन्झाईममुळे मावा, मिलीबग, फंगल इन्फेक्शन यांचा प्रादुर्भाव देखील कमी होत असतो. त्याप्रमाणे एन्झाईम लिक्विडमुळे मातीतील ॲसिडिक लेवल, जो काही pH balance असतो तो देखील इम्प्रूव्ह होत असतो आणि युजफुल बॅक्टेरिया जे काही मातीमध्ये असतात ते देखील त्याने टिकून राहत असतात. सो हे लिक्विड हळूहळू मातीमध्ये काम करत असतं, त्यामुळे पोषक तत्वांचा जो काही रिझल्ट आहे तो देखील अगदी 3 ते 4 आठवड्यापर्यंत राहत असतो. फुलांचं एन्झाईम लिक्विड हे केमिकल फ्री असल्याने ते इंडोर प्लांटसाठी आणि आउटडोअर प्लांटसाठी देखील योग्य आहे. आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे महिन्यातून एकदा जर तुम्ही एन्झाईम लिक्विड वापरलं तर झाडांना नॅचरल एनर्जी आणि दीर्घ फुलधारणा देखील मिळत असते. सो मंडळी, अशा प्रकारे 24 तासानंतर जे काही फ्लावर टी तयार झालेली होती तिला मी अशा प्रकारे गाळून घेतलं आणि जवळपास 2 ग्लास या ठिकाणी फ्लावर टी तयार झालेली होती. सो या ठिकाणी आपल्याला 1:5 म्हणजे जर माझ्याकडे 2 ग्लास फ्लावर टी असेल तर त्यामध्ये मी जवळपास 10 ग्लास प्लेन वॉटर देखील ॲड करून घेणार होती आणि त्यानंतरच याचा स्प्रे मी सगळ्या झाडांवर करून घेणार होती. मंडळी, या सर्व गोष्टी म्हणजे तुम्ही पार्ट 1चं लिक्विड फर्टिलायझर करा, पार्ट 2 करा किंवा पार्ट 3 करा, पण या सर्वांचे फायदे जी आहेत ती अतिशय चांगली आहेत. सो आता आपण यांची कॉमन फायदे देखील अगदी थोडक्यात पाहूया. फायदा नंबर 1, केमिकल फर्टिलायझरची गरज यामुळे देखील कमी होत असते. फायदा नंबर 2, मातीतील जिवंतपणा देखील वाढत असतो. फायदा नंबर 3, झाडांची रोगप्रतिकारशक्ती वाढते. फायदा नंबर 4, पानं जास्त हिरवी, फुलं जास्त मोठी होत असतात. फायदा नंबर 5, पर्यावरणासाठी पूर्णपणे सुरक्षित. आणि फायदा नंबर 6, दिवाळीनंतर कचरा न निर्माण करता झिरो वेस्ट गार्डनिंग या ठिकाणी आपण करत असतो. सो मंडळी, आफ्टर 24 हवर नंतरची जी काही फ्लावर टी तयार झालेली होती ती मी आता झाडांना स्प्रे करून घेत होती. याचा वापर तुम्ही अगदी तुळसला देखील करू शकतात. सो 2:10 या प्रमाणामध्ये मी बॉटल जी होती, स्प्रे बॉटल, ती तयार करून घेतलेली होती. मंडळी, हीच ती फुलं जी दिवाळीत आपण आपल्या घराला रंग, सुगंध आणि आनंदाने भरून टाकत असतात. मात्र आता त्याच फुलांमधून आपण तयार केलेलं आहे एक नवीन असं जीवन जे आपल्या झाडांसाठी देखील अगदी नॅचरली आणि केमिकल फ्री फर्टिलायझर आहे. सो मंडळी, एकही फूल वाया जाण्यापेक्षा तिचं झाडांच्या मुळांपर्यंत पोहोचून पुन्हा एकदा नवं हिरवं वर्ल्ड हे क्रिएट करत असतं. मंडळी, आपण जर प्रत्येक सणानंतर असं थोडंसं निसर्गासाठी गोष्ट केली तर मात्र आपल्या कुंडीतील झाडं ही आपल्याला भरपूर प्रमाणात फुलं देतील, फुलतील. फुलं ही कधीच वाया जात नसतात, ती फक्त रूपं बदलून नवजीवन ही देत असतात. जर तुम्हालाही ही कल्पना आवडली असेल तर मात्र व्हिडिओला भरभरून लाईक करा, त्यासोबत हाईपचं बटन देखील प्रेस करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत मात्र नक्की शेअर करा. आणि अशा सुंदर उपयोगी गार्डनिंग आयडियाजसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन देखील सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला माझे पाहता येतील. त्याचप्रमाणे अजूनही जर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर मात्र त्या ठिकाणी देखील फॉलो करून घ्या. तुमच्या जेही काही प्लांट्स रिगार्डिंग काहीही क्वेरीज असतील तर तुम्ही मला त्या ठिकाणी फोटोसहित शेअर करू शकता. सो त्यावर देखील तुम्हाला नक्कीच सोल्युशन मिळून जाईल. सो मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल तर मात्र भरभरून व्हिडिओला लाईक करा आणि हाईप देखील करा. भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही देखील तुमच्या दिवाळीमध्ये जी काही फुलं वापरलेली होती त्यांचा रियूज कसा करणार आहे ते देखील नक्की शेअर करा. त्यासोबतच या फुलांपासून आपण धूप आणि कंपोस्ट देखील केलेलं होतं, सो त्या रिगार्डिंगचे देखील इन डिटेल व्हिडिओ तुम्हाला चॅनलला नक्कीच मिळून जातील. सो नक्कीच ते व्हिडिओ चेकआउट करा. भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening, stay tune.